ला शिवरेकर आहेत, चारला सासवडकर आहेत. गाड्या सुटल्या आणि या मैदानातील सेमी फायनल एक सुटला. एक मध्ये सुंदर अशी लढत चालवली. बैला बरोबर ड्रायव्हरचा सुद्धा कस पणाला. कोण होतं पहिल्या सेमी मध्ये गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अटी तटीची लढत, अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
लखपतीकडे वाटचाल सुरू झाली. पहिला गुलालाचा मानकरी कोण सगळ्यांनीच बघितलं. निकाल गेला थर्ड अंपायरकडं. एस टी सीच्या कॅमेऱ्यामध्ये सुंदर अशी लढत झाली, डोळ्याचं पारणं पेटणारी.
चला प्रेक्षकांनी मैदान मोकळं करायचंय. तो अंडावले, चला सगळे बाहेर या. सेमी फायनल एकचा निकाल, निकाल निकाल. सेमी फायनल एक मध्ये दोन गाड्यामध्ये अट्टी आणि दादांच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. मैदानातील सेमी फायनल दोन सुटला आणि दोन मध्ये बघा कशी काटा किर्रसी लढत चालू. जिगरबाज बैलानी त्यावरती बसणारा मर्दानी जॉकीचा खेळ. कोण होतोय दुसऱ्या सेमी मध्ये फायनलसाठी पात्र? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणापर्यंत अटी आणि तटीची लढत झाली. निकाल गेला पंचांकडं. कुणी बाजी मारली शेवटच्या क्षणाला? बघा हे बैलगाडीचं क्षेत्र दिसतं तसं नसतं. सगळ्यांना वाटत होतं मीच बसणार, परंतु तिसऱ्यांनी पाठीमागून येऊन खेळ केला, कुणाच्या लक्षात नाही आला. सेमी फायनल दोनचा निकाल, निकाल निकाल. सेमी फायनल दोनचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी नाचाय प्रसन्न पाखऱ्या तीनशे दोन बैलाचे मालक अक्षय सेठ धावले सांगवीकर या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचा सुद्धा सहर्ष स्वागत आहे. गाड्या सुटल्या, सुटला या मैदानातील सेमी चार सुटला. सेमी चार मध्ये सुंदर आणि अटी तटीची लढत पाहायला मिळते. कोण होतोय सेमी फायनल चार मध्ये गुलाला साडी पात्र? अटी आणि तटीची लढत पाहायला मिळते. इथं काही घडू शकतं. शेवटच्या क्षणापर्यंत लढत अतिशय सुंदर आणि अटी तटीची लढत झाली. बघा कशा लढती पाहायला मिळत आहेत प्रत्येक सेमीमध्ये. खरोखर माणसांच्या छातीचं ठोकं वाढवणारी लढत पाहायला मिळाली सेमी चार मध्ये.
दोन्ही निकाल बघा, फायनलचा आणि क्वार्टरचा सुद्धा.
दोन्ही बघा फायनलचा सुद्धा आणि क्वार्टरचा सुद्धा.
फायनलचा काय मामा? सेमी फायनल चारचा निकाल निकाल निकाल. सेमी निकाल आहे. तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी नवखंडनाथ प्रसन्न चेतन शेठ जगदाळे गराडे या
जेवतोय
चला निकाल हो. थांबलेले गावाले थोडस बाहेर या फक्त. पंच आपलं काय ते सगळं बघतील. थोडं निकालावरनं फक्त पडेल साईडला या.
यांचा या ठिकाणी सोनगाव सातारा यांचा या ठिकाणी तेजापाल आणि त्या हॉटेल रुद्रा गार्डन भिवरी रणजित शेठ घेसरे यांचा सोन्या.
सुटला सुटला या मैदानातील सेमी फायनल तीन सुटला आणि तीन मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होणार सेमी तीन मध्ये फायनल साठी पात्र? बैला बरोबर ड्रायव्हरचा सुद्धा कस पणाला अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
त्यानं बऱ्याच मैदानात सिद्ध करून दाखवलं होतं, परंतु गुलाल नशिबी लागत नव्हता, आज करून दाखवलं. असा हा या ठिकाणी जोड पळाला आणि फायनल साठी पात्र ठरला. अतिशय सुंदर जादू ड्रायव्हर मुळशीवाला.
सेमी फायनल तीन चा निकाल निकाल निकाल. सेमी फायनल तीन चा निकाल आहे. तास क्रमांक चार वरती पट्टी कुठे, आपला पाय कुठे? सुटला सुटला या मैदानातील सेमी पाच सुटला.
लढत झाली, पड्याल होते कात्रजकर आणि आड्याल होते गराडे बावधनकर. दोघांच्यात काटा किर्र अशी लढत झाली. कोण झालं फायनलला आणि क्वार्टर फायनलला पात्र? पड्याल तिकडं पळत होते तीन नंबर तासावरती.
सेमी फायनल पाच येते का एक नंबर तासातले? सुटला सुटला मैदानातील सेमी फायनल सहा सुटला आणि सहा मध्ये काटा किर्रसी लढत चालू झाली. कोण होतय सहाव्या सेमी मध्ये फायनल साठी पात्र? बघा बैल कशी पळतय, ड्रायव्हर गाडी कशी आणतोय. अटी आणि तटीची लढत आहे अतिशय सुंदर आणि सनीच.
काय झालं? मालकाला या ठिकाणी परत उभारी देतायत दोनही बैल. शेवटच्या क्षणाला हात चलाकी कोणी केली, निकाल गेला पंचांकडं. अतिशय सुंदर.
सुटला सुटला मैदानातील सेमी फायनल सात सुटला आणि सात मध्ये सुंदर अशी लढत चालवली. एक गाडी बाद झाली, बाकी गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतोय फायनल साठी पात्र? पड्या लारा पळतोय. अतिशय सुंदर आणि काटाकीर अशी दोन गाड्यात लढत झाली. आड्याल होते गराडेकर आणि पड्याल होते उरुळीकर. काटा किर लढत झाली दोन गाड्यामध्ये.
मगाशी सुंदर गाडी पाहिली पक्षाची, त्यामध्ये या ठिकाणी सनी शेठ खालीकर यांच्याकडून नितीन ड्रायव्हरला हजार रुपये ऑनलाईन आहेत, ते बक्षीस तिकडेच घ्यायचं आहे.
बघा इथं काही घडू शकत. बैला बरोबर ड्रायव्हरचा सुद्धा कस पणाला लागला होता, ड्रायव्हर बरोबर मालकाचा सुद्धा कस पणाला लागला होता आणि आता मालकाबरोबर निकाली पंचांचा सुद्धा निकाल देण्यासाठी कस पणाला.
दोन्ही अँगलनं निकाल बघा, पंच आणि मग निकाल द्या.
आड्यालनं बघा, आड्यालून बघा, पड्यालून बघा, चितार मोठं करा, वेळ गेला तरी चालल. हे बैलगाडीचं क्षेत्र.
या ठिकाणी आता सुंदर गाडी पाहिली मल्हारची आणि सुंदरची. आजी शेठ नलावडे यांच्याकडून या ठिकाणी सनी ड्रायव्हरला पाचशे रुपयाचं बक्षीस, समालोचन करताना पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. सनी आजी शेठ नलावडे आपण या ठिकाणी स्टेज पशी यायचं. आजी शेठ स्टेज पशी यायचं. आजी शेठ अजित पैलवान स्टेज पशी यायचं. अजित पैलवान आपण
वळवा चला.
चला बाकीचे प्रेक्षक वर्ग मैदान मोकळं करून घ्या, कारण खालनं सेमी आठ. दादांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून हे मैदान या ठिकाणी आयोजित केलं. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातील आठ सुटला. आठ मध्ये सुंदर अशी लढत चालू. पाच गाड्या आणि पाच गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. कोण होतोय शेवटच्या सेमीमध्ये फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर बाक्याडोंचा आणि सर्जाचं निर्विवाद वर्चस्व. लढत झाली.
मैदानात आहेत त्यांच्या सुद्धा खाली लागल्या.
एकला बकासूर आणि सर्जा,
दोनला सम्राट आणि शंभू,
तीन वरती गजा फोर बाय फोर आणि गराडेकरांचा लारा,
चार वरती मुळशीकरांचा हरण्या आणि मामान,
पाच वरती सातारकरांचा तेजा आणि बिवरीकरांचा सोन्या.
सहाला सुद्धा या ठिकाणी भिवरीकरांचा मल्हार आणि तांबेकरांचा सुंदर आणि सुटला.
गाड्या सुटल्या.
फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालू झाली. कोण होतोय कऱ्हामाई केसरी दुसऱ्या पर्वातील एक नंबरचा मानकरी आणि साध्य करून दाखवले. लढत चालू. कैलास फौजी यांच्याकडून एक नंबर करणाऱ्या ड्रायव्हरला पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. स्वच्छ सूर्य प्रकाशात या ठिकाणी मावळत्या सूर्याला साक्ष ठेवून फायनलचा फेरा पळून आला.
मालक स्क्रीन स्क्रीन वरती आले. बाईला एवढी गती लावली पाहिजे मालकांनी सुद्धा. मालकच सगळ्यात पाठीमाग.
अलग.
या ठिकाणी विधान परिषदेचे विद्यमान आमदार सन्मान्य योगेश अण्णा टिळेकर यांचं दहा मिनिटांमध्येच या ठिकाणी आगमन होईल.